नमस्कार मंडळी, तर माझं नाव आहे अंकिता कुणाल गोविंद. मी राहते मुंबई मलाडमध्ये. आज हा माझा First vlog आहे. आजपासून माझी यूट्यूबची जर्नी मी स्टार्ट करत आहे. तर या जर्नीमध्ये मला तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट हवा आहे. तर तुम्हाला माझ्या यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये food blog, travel blog, lifestyle blog, even makeup, मी एक मेकअप आर्टिस्ट आहे, तर मी तुम्हाला थोडे मेकअपचं जितपत मला येतं ते तेवढं तुमच्यापर्यंत मी नक्की शेअर करेन आणि तुम्ही मला सपोर्ट कराल अशी मी खात्री बाळगते. कारण यूट्यूब चालू करणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं, प्रत्येकाला एक आवड असते, तशी मला पण आवड आहे. आत्ताच नाही तर मला बरेच वर्षापासून आवड होती, पण काही थोडी मनामध्ये भीती असल्याकारणाने मी बोली आज करू उद्या करू करता करता बरेच वर्ष गेले. पण म्हटलं कुठेतरी ती भीती काढून मी आज माझं यूट्यूबचं चॅनल स्टार्ट करत आहे. तर तुम्ही मला सपोर्ट करा, काही चुकलं तर कमेंटद्वारे सांगा. धन्यवाद.